उद्धव ठाकरे गटाच्या नांदेडमधील बैठकीत संपर्क प्रमुख आणि माजी जिल्हा प्रमुखात शाब्दिक वाद झाला. उद्धव ठाकरे पक्षाचा मेळावा असल्याने संपर्क प्रमुख बबन थोरात नांदेडमध्ये आले होते. शासकीय विश्रामगृह बैठक सुरू असताना माजी जिल्हाप्रमुख प्रमोद खेडकर आणि संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्यामध्ये पदाधिकारी निवडीवरून हमरीतुमरी झाली. प्रकरण हाणामारीपर्यंत जाऊन पोहोचले होते. मात्र उपस्थितीत कार्यकर्त्यांनी मध्यस्थी केली. दरम्यान पैसे घेऊन पदे वाटल्याचा शिवसेना स्टाईल जाब विचारत थोरात यांना चोप दिल्याचा दावा माजी जिल्हाप्रमुख खेडकर यांनी केला. जिल्हाप्रमुख पदासाठी 20 ते 25 लाख, तालुका प्रमुखासाठी 7 ते 8 लाख, महानगर प्रमुख पदासाठी 5 लाख रुपये घेऊन थोरात पदे वाटत असल्याचा आरोप खेडकर यांनी केला. तर मारहाणीची कुठलीही घटना घडली नाही. मनोज यादव आणि कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक वाद झाल्याची प्रतिक्रिया संपर्क प्रमुख बबन थोरात यांनी दिली.
बबन थोरात साहेबांना फोन केला होता मी एक 15 दिवसाखाली. म्हणलं साहेब, तुम्ही जे नियुक्ती करतायत, सगळ्या गोष्टी ज्या आहेत पक्षातल्या अत्यंत चूक नियुक्ती करतायत. या पक्षात जे उमेदवारसुद्धा नाही, जे की त्यांना पक्षाची माहिती नाही, अशा कार्यकर्त्यांना तुम्ही जर नियुक्ती देऊन देत असताल तर आमचं दुर्दैव आहे. जे कैलासवासी प्रकाशभाऊ खेडकर माझे मोठे बंधू यांनी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, ज्यांनी इथं सेना वाढवली होती ती सेना आजच्या तारखेला ह्यांनी पैसे घेऊन कार्यकर्त्यांना पदं देऊन आज विकून टाकलेली आहे. त्याच्यासाठी मी त्यांना जाब विचारला आणि त्याच्यासाठी त्यांची माझी तू तू मी मी झालेली. आणि प्रत्येक कार्यकर्त्याकडून असं त्यांचा रेट ठरलेला आहे. शिवसेना शहर प्रमुख असेल, उपजिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, जिल्हा प्रमुख असेल, यांचे सगळे रेट त्यांच्याजवळ ठरलेले आहेत. आम्ही वरिष्ठांना सुद्धा यांची तक्रार केली, वरिष्ठांना सुद्धा यांची दखल यांनी घेतल्या गेली नाही. म्हणून हा प्रकार आजच्या इथं झालेला आहे. आणि हा ज्या ज्या दिवशी इथं येईल आपल्या माध्यमातून सांगतो, आमची शिवसेना तर आम्हाला इथली वाचवायचीच आहे. प्रकाश खेडकरनी जी शिवसेना केलेली ती आजही शिवसेना आम्ही जिवंत ठेवणार आहोत. आणि हे जेव्हा येईल तेव्हा असं करेल तर त्याला अशाच पद्धतीचं चोप त्याला देण्यात येईल.
म्हणजे आज काय चोप दिला का त्यांना?
आज मी चोप दिला त्यांना, मारलं म्हणजे त्याच्यात रूममध्ये तू तू मी मी झालेली आहे.
अच्छा, मारलं त्यांना? चोप दिला म्हणतात ना शिवसेना स्टाईलनं.
चोप म्हणजे मी मी तू तू झाली, शिवसेना स्टाईलनं दिली नाही, दिली नाही.
दिली म्हणा, दिली म्हणा.
दादा, तुम्ही आता आरोप केला की पदे विकली जातात, नेमकं कोणत्या पदाला किती पैसे घेतले जातात तुमच्या आरोपानुसार?
जिल्हा प्रमुखाला 20 ते 25 लाख रुपये, तालुका प्रमुखाला 7 ते 8 लाख रुपये, शहर प्रमुखाला 5 लाख रुपये, महानगर प्रमुखाला 5 लाख रुपये, अशा पद्धतीचे रेट ठरलेले आहेत.
बरं दादा, मला एक
आणि ह्यांनी सगळी जिल्ह्यातली शिवसेना संपवलेली आहे. ह्यांना नांदेड आणि हिंगोलीच का पाहिजे ती कारण ह्यांना नांदेड आणि हिंगोली याच्यासाठी पाहिजे, विकता आलं पाहिजे आणि त्याच्यावर कोणीच काही जाब विचारला नाही पाहिजे. म्हणून ह्या प्रकारे इथे येऊन नांदेड आणि हिंगोली याचे संपर्क प्रमुख होतात का धुळ्याचे, तिकडले नाशिकचे, पुण्याचे काय होता येत नाही त्यांना, कारण तिथं ते जाऊ शकत नाही.
तिथले शिवसैनिक येऊच देत नाहीत जवळ, त्याचं कारण ते आहे.
कुठं काय झालं?
ते बंडू खेडकर.
नाही, नाही, ते पदाधिकारी निवडीवरून मनोज यादव आणि त्यांचं काहीतरी बाचाबाची झालेली आहे. बघू आम्ही काय पक्षांतर्गत विषय.
तुम्हाला मारहाण झाली असं ते म्हणताय, त्यांनी दावा पण केला.
नाही नाही, काय माझा मारहाण वगैरे काही झालेली नाही.
त्यांनी स्वतः कबूल केलं की मी मारलं म्हणून तुम्हाला.
नाही, काही नाही.
बरं, पद वाटप
बैठक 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 झालेली होती, शिवसेनेची बैठक चालू होती, बाकी काही नाही.
पद वाटताना तुम्ही
बाकीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची झाली, बाकी काही नाही.
पण साहेब, तुम्ही पैसे घेता म्हणून पद वाटप होता म्हणून.
पदाधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची झाली होती, बाकी विषय काय नाही.
पद वाटण्यासाठी तुम्ही पैसे घेता असा तुमच्यावरती आरोप केलाय त्यांनी.
आता कुठला ते नेहमीच आरोप करतात, तसं काही नसतं.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.